आज आपण एका यशस्वी gandulkhat उद्योगाची माहिती घेणार. शेतकऱ्यांना भारतात पहिल्या प्रथम गांडुळाचं जे बीज आहे ते ओमान देशामध्ये निर्यात केलं होतं. असे हे शेतकरी आहेत आणि ही गांडूळ खत विक्रीचा जो व्यवसाय आहे, गांडूळ निर्मितीचा जो व्यवसाय आहे तो कसा केला जातो याची माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. आता एक दीड वर्षापूर्वी तुम्ही ओमान देशाला पाठवले होते, कसं काय त्याची हिस्ट्री सांगा.
हो. हो हो हां, ओमान देशात पण चार हजार किलो मोठी ऑर्डर मिळाली सर.
हां.
कारण याच्याकडं आमच्याकडं अनुभव होता गांडुळांचा.
हं.
आमची कॅपॅसिटी महिन्याला दोन हजार ते पंचवीसशे किलो एका महिन्याला gandul beej तयार व्हायचे आणि महिन्याला खत होतं वीस ते पंचवीस टन तयार.
हां. तुम्हाला ऑर्डर कशी मिळाली होती ती?
हा, ती जे आहे ना ऑनलाईन ऑर्डर मिळाली का तिथं ओमान देशामध्ये एक कंपनी आहे आणि त्यांना मोठा प्रोजेक्ट चालू करायचा होता, गांडूळ खत निर्मिती करून त्यांना मोठा व्यवसाय करायचा होता तो.
हं. हं. हं, हं.
तर ती आम्हाला ऑर्डर ऑनलाईन माहिती मिळाली त्याची आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि मग ती ऑर्डर आमचं ठरलं की चार हजार किलो गांडूळ द्यायचे.
हं. हं.
परंतु ते करत असताना आम्हाला खूप अडचणी आल्या, समस्या आल्या त्याच्यामध्ये.
हं.
कारण गांडूळ ओमानला पाठवायचे ते काही विमानानं शक्य नव्हतं, ते जाणार होते जहाजानं, मग ते जर पोहोचण्यासाठी वीस एकवीस दिवस लागणार होते, मग ते गांडूळ टिकतील कसे, तो एक मोठा प्रश्न होता.
हं. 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 हं.
मग त्याला आम्ही जे आमचा जो पिरियड आहे ना त्यामध्ये दोन महिन्याचा पिरियड गेला आणि दोन महिन्याच्या काळात आम्ही आम्ही त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतली.
हं.
त्या दरम्यान आम्ही gandul beej बाहेर विकले नाही, त्यांचंच ऑर्डर माल साठवला, जसं जसं तयार होईल स्टॉक केला चार हजार किलोचा आणि वीस दिवस आम्ही त्याचे प्रयोग केले.
हं. हं. हं.
कॅरेट घेऊन त्याचा आम्ही वीस दिवस आम्ही त्याचा प्रयोग केला.
हां.
कॅरेटमध्ये भरले, पॅकिंग केले का ते बिना पाण्याचे आणि खाद्य त्याला अगोदर टाकलं पाच किलो कॅरेटमध्ये आणि ते टिकतील का हा प्रयोग केला तर ते गांडूळ सुरक्षित होते.
हां. कॅरेटमध्ये. हं. बरं.
मग त्याला आम्ही काय केलं, मग आम्हाला आणखी आत्मविश्वास आला, म्हणलं हे बिलकुल सक्सेस होणार.
हं.
मग त्यानंतर आम्ही तयारी केली पाठवण्याची. मग ते ती चार हजार किलो गांडुळाची ऑर्डर होती आणि ते दोनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे विकले तर ती एकच ऑर्डर म्हणजे दहा लाखाची ऑर्डर झाली.
केवढ्याची ऑर्डर होती ती? आणि पैशामध्ये? मग ती जिवंत गेले का?
दहा लाख. एकविसाव्या दिवशी सुरक्षित पोहोचले.
हां.
तिथं गेल्यानंतर त्यांनी व्हिडिओ पण पाठवला, मी तुम्हाला व्हिडिओ पण पाठवत होतो तिथं पोहोचल्यानंतरचा व्हिडिओ, कारण ते कंटेनरमधून काढताना आणि त्यांनी जो कपडा खोलला ना ते जिवंत गांडूळ त्यांना दिसले.
हां. पाठवा पाठवा. हां हां हां. हां हां.
आम्हालाही खूप आनंद आला,
ओके ओके.
هي شوف ترى الحين هي نازلة تحت، نظامها هي أثناء.
हां.
कारण ही एक चॅलेंजिंग होतं. कारण गांडूळ जर मेले असते तर खूप मोठा धोका होता, खूप मोठा खर्च होता आणि मोठा लॉस होणार होता.
हां. हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
परंतु आमच्याकडे याचा वीस बावीस वर्षाचा अनुभव असल्यामुळं हे सक्सेस झालं.
gandul beej तुम्ही बाहेर ब- राज्यामध्ये पाठवताय, अनेक जिल्ह्यामध्ये पाठवताय, त्याची पॅकिंग कशी करता हो?
पूर्वी आम्हाला पण वाईट अनुभव आला. पूर्वी आम्ही बॉक्समध्ये पॅकिंग करून पाठवत होतो, पण काय होतं गांडूळ ते बॉक्समध्ये पॅकिंग केले का ते मॉइश्चर असतं ना, तर ते फुटून जातात तिथे जाईपर्यंत आणि बसमधून ते बस ट्रॅव्हल्समध्ये ते काय होतात बाहेर निघतात.
हं. हं. हं.
मग त्याला आम्ही ती पॅकिंगची जुगाड लावली. मग आम्ही ते आता कॅरेट पॅकिंग करतो.
हं.
मग त्यासाठी आम्ही सुरतून कपडा आणला काही चांगला, मग तो कपडा टाकतो त्या कॅरेटमध्ये आणि त्याला वरून बांधून घेतो.
हं.
म्हणजे ते काय होतं गांडूळ अंधारामध्ये बाहेर पडतात आणि त्याला कापडामध्ये पॅकिंग केल्यामुळं काय होतं ते गांडुळाला बाहेर निघायला बिलकुल चान्स नाही, एकही गांडूळ निघत नाही.
हं. मग सच पण त्या कपड्यामध्ये हवा जाते का? हवा हवा.
आणि कापड घेताना असं घेतो, बिलकुल योग्य विचारलं सर, कापडा आपण असं घेतो की तो त्याच्यामधून थोडीफार हवा पण लागते आणि गांडुळाला बाहेर पण निघता येत नाही.
हां. हां. हां.
अशी ती जुगाड करून ते गांडूळ आहे ना, म्हणजे मध्ये वीस दिवस राहिले आणि एक महिना राहिली तरी ते बाहेर बिलकुल निघत नाही आणि त्यामुळं ती आपली ऑर्डर सक्सेस होती बाहेरची.
आणि त्यामध्ये काय खाद्य टाकता का? ख त्यात काय खाद्य वगैरे टाकता?
समजा आता जे वीस किलोचं कॅरेट आहे वीस किलो आपण गांडूळ, आता एक मोठं कॅरेट असतं वीस किलोचं, छोटी पॅकिंग आहे दहा किलोची पण एक आहे.
हां. हं. हं, हं.
आता वीस किलोची जर पॅकिंग करायची आहे आणि जर दोन तीन दिवसात आपण समोर पोहोचणार आहे तर मग त्यासाठी आम्ही एक दोन तीन किलो खाद्य टाकतो असं शेणखत.
हं. हं. खाद्य म्हणजे काय टाकता? शेणखत कुजलेलं.
हो हो.
हां.
आणि जास्त दूर जाणार आहे, दहा दिवस लागणार आहे, मग त्या ठिकाणी आम्ही पाच किलो खाद्य टाकतो त्यांना.
हां. बरं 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 बरं.
हां, अशा पद्धतीनं ती पॅकिंग करून पाठवतो.
हां.
आणि महिन्याला साडेचार ते पाच हजार किलो गांडूळच तयार होतं तिथं.
मग हे पार्सल करता तुम्ही?
आणि हे गांडूळ सगळे पार्सल करतो, म्हणजे ट्रान्सपोर्टनं जातात, ट्रॅव्हल्सनं जातात.
मग पार्सलमध्ये काय खाली म- मरत नाहीत? बरं.
नाही, कॅरेटवर कॅरेट पॅकिंग त्याच्यासाठीच आहे.
हां.
त्याच्यावर ठेवलं तरी ते दबत नाही, गांडूळ मरत नाही.
हां. हां.
आणि कॅरेटवर कॅरेट कॅरेटवर कॅरेट ठेवलं की त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
बरं बरं.
पूर्वी आमचे गांडूळ पण मारायचे, ते बाहेर पण निघायचे.
हां.
जसं आम्ही ट्रॅव्हल्सनं आमचा परणे पाठवत होतो बाहेर.
हां.
एक वेळा काय झालं, एक अनुभव आला, ते कॅरेटमध्ये आम्ही डिक्कीमध्ये टाकले, बॉक्स पॅकिंग होती पूर्वीची आमची, ते गांडूळ सगळे बाहेर निघाले अंधारामध्ये <laughs> आणि ते प्रवाशांच्या बॅगामध्ये सगळ्या डिक्कीत गांडूळ झाले.
हं. <laughs> म्हणजे धडा मिळाला,
<laughs> त्यानंतर आमची ऑर्डर त्यांनी कॅन्सल केली, कारण तुम्ही गांडुळावाले, तुम्ही येऊ नका म्हणे आमच्याकडे.
अ, धडा मिळाला तुम्हाला, धडा मिळाला तुम्हाला की <laughs>
<laughs> त्याच्यानंतर कारण चुकण्यामधून शिकलो, जेवढं जेवढं शिकलो, जेवढं जेवढं त्याचे वाईट अनुभव आले त्याच्यात सुधारणा केली आणि अशी वाट चालली, वाढत चालली.
हां. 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 आता तुमची अ, महिन्याला किती कॅपॅसिटी तुमची बी- बीज निर्मितीची आणि खत निर्मितीची?
आता ते शेड आणि हे शेड आता महिन्याला किमान साडेचार ते पाच हजार किलो gandul beej तयार होणार आणि महिन्याला साठ पासष्ट टन खत.
हं. बर.